घरामध्ये भाजीला काही नसेल ना तरीसुद्धा आपण खूप वेगवेगळे पदार्थ करू शकतो बरं का. आणि त्यातल्या त्यात बेसन नेहमीच आपल्या कामी येतं आणि त्यापासून होतो तो झणझणीत असा पाटवडीचा रस्सा. खूप सोपा आहे बरं का, फार काही असं खूप मसाले कांदा बिंदा घालण्याची गरज नाही आहे, पटकन होतो. तर खलबत्त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, मीठ आणि जिरं घातलं. साधारण दोन मिरच्या, चार पाच लसणीच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं आणि मीठ याला जाडसर कुटून घ्यायचं. या ताटामध्येच मी काढलं आहे कारण याच्यातच मी आता पाटवडीचं पीठ मळणार आहे. साधारण एक थोडीशी मूठभर कोथिंबीर बारीक चिरून घातली. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे बेसन. तर खूप बेसन लागत नाही बरं का, कारण हे शिजल्यानंतर खूप फुगतं. तर अर्धा कप बेसन घातलं, त्यामध्ये पाव चमचा मिरची पावडर, सॉरी पाव चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि थोडासा हिंग घातला. एक टेबलस्पून कच्चं तेल घालायचं. या तेलामध्येच आधी याला मिसळायचं. बऱ्याचदा बघा पाटवडी अशी थोडीशी चिकटल्यासारखी होते, तर थोडंसं तेल जरूर घाला, म्हणजे मग ती थोडीशी अशी मऊ होते, अशी चिक्क होत नाही. तर याला अगदी चमचा दोन चमचे पाणी घालून घट्ट मळून घेतलं आहे. पाटवडीचं पीठ आपण एक दहा पंधरा मिनटं झाकून ठेवू आणि तोपर्यंत यासाठी लागणारं एक छोटंसं वाटण करू. बऱ्याच जणांकडे कांदा वगैरे घालतात, पण आमच्याकडे कांदा नाही घालत. तर आमच्या घरातलं एक पेटंट वाटण आहे, बऱ्याच भाज्यांमध्ये आम्ही हे घालतो. जवळपास एक सत्तर ऐंशी टक्के भाज्यांमध्ये हे वाटण घातलं जातं. साधारण एक दोन तीन चमचे सुकं खोबरं घेतलं, तेवढीच कोथिंबीर आणि एक दहा बारा लसणीच्या पाकळ्या याला वाटायचं. असेल तर कोथिंबीर घाला, नसेल तर फक्त सुकं खोबरं आणि लसणाचं वाटण, बस एवढंच. हे ना वाटण थोडंसं मीठ घालून केलं तर फ्रीजशिवायसुद्धा दोन तीन दिवस टिकतं, कोथिंबीर नसेल तर. तर आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. आता काही नाही, लगेच आपण फोडणी करायला सुरुवात करू. याला फार काही असं कांदा बिंदा घालण्याची गरज नाही. तर कढई चढवली आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे तेल. आता याला तेल थोडं जास्त घ्यायचं आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे. एकदा वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल तापलं की यामध्ये घालायची पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, तयार केलेलं लसूण खोबरं आणि कोथिंबीरीचं वाटण. गॅस एकदम कमी करू कारण वाटण कोरडं आहे, ते करपू शकतं. आणि याला एक दोन मिनटासाठी परतून घेऊ. वाटण अगदी मस्त परतलेलं आहे. आता यामध्ये पावडर मसाले घालू. कढीलिंब घातला थोडासा, पाव चमचा हळद, एक ते दीड चमचा बेडगी मिरची पावडर आणि सोलापुरी काळं तिखट. आम्ही हे सोलापुरी पद्धतीने बनवतो, नसेल तर तुमच्याकडे जो कुठला तुमचा साठवणीचा मसाला आहे तो मसाला घाला. इथं मी दोन चमचे तिखट घातलं, अगदी पाव चमचा हिंग घालायचा. मसाले करपू नये म्हणून मी आवर्जून दोन तीन चमचे पाणी घालते. पाणी घालून जर मसाले परतले ना ते करपत नाहीत, ते चांगले परतले जातात आणि त्यांचा कच्चेपणा निघून जातो आणि तेलसुद्धा छान सुटतं. तर हे बघा, दोन मिनटं मसाले पाणी घालून परतले, मस्त रंग आलेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे पाणी. तर आपण हा रस्सा करणार आहोत पातळ. यामध्ये आपल्याला पुन्हा या वड्या सोडायच्यात, त्यामुळे इथं मी भरपूर पाणी घालणार आहे. भाकरीसोबत खाण्यासाठी करायचं आहे, त्यामुळे आपण जरा याला असं पातळच ठेवणार आहोत. चवीप्रमाणे मीठ घालायचं. लक्षात घ्या, आपण वडीच्या मिश्रणात मीठ घातलं त्या अंदाजाने मीठ घाला.
याला मिक्स करायचं आहे. हे बघा, मी भरपूर पाणी घातलं आहे. आता हे पातळ दिसतंय पण पुन्हा हे हळूहळू घट्ट होत जाणार. तर हे आपला रस्सा तयार झाला आहे. याला मस्त खळाळून उकळी आणायची. चार पाच मिनिटं ते उकळतं आहे तोपर्यंत आपण पाटवड्या करून घेऊ. तर आपण जे पीठ मळून घेतलं आहे त्याचे मी दोन भाग केले. आता याला ना लाटताना बेसन लावायचं किंवा गव्हाचं पीठही लावू शकता, पण बेसन उत्तम, कारण हे काय आहे, बेसन आहे, चिकट असतं, त्यामुळे लाटताना तेल लावण्यापेक्षा बेसन लावायचं, कारण जेव्हा आपण हे रश्श्यात सोडतो ना ते बेसन या रश्श्यामध्ये उतरूनही छान रश्श्याला दाटसरपणा देतं. तर याला आपण नेहमी चपाती लाटतो की नाही त्यापेक्षा किंचित जाड लाटायचं, फार असं चपातीसारखं पातळ करू नका, नाहीतर त्याचा चुरा होऊ शकतो. तर भाकरीप्रमाणे मी जाड लाटलं. आता याचे तुकडे करू. तर पाटवडी म्हणजे अशी कापणीच्या आकारामध्ये सगळेजण करतात किंवा तुमच्याकडे जसं आवडतं तसं तुम्ही करा. काही जण याचेच शिंगोळेसुद्धा करतात, म्हणजे असे गोळे गोळे करतात आणि रश्श्यात सोडतात. तर हे बरं पडतं आपलं लाटायचं आणि पटापट कापायचं. शेंगोळे करायला जरा वेळ जातो आणि ते शिजायलासुद्धा वेळ घेतात. तर सगळ्या पाटवड्या करून झाल्या, रस्सा चार पाच मिनिटं उकळला. आता या उकळत्या रश्श्यामध्ये आपल्याला एक एक करून अशा या वड्या सोडायच्या. एकत्र असा गोळा घालायचा नाही, नाहीतर मग सगळा लगदा होऊन बसतो. दुसरं म्हणजे वडा सोडत असताना रस्सा उकळता पाहिजे, गा असा संथ नको आहे, म्हणजे मग वडी छान अशी खेळते आणि एकमेकांना चिकटून बसत नाही. सगळ्या वड्या सोडल्या की मध्ये मध्ये फक्त हलवायचं आणि मंद आचेवर चार ते पाच मिनिटं किंवा वडी शिजेपर्यंत शिजवून घ्यायचं. तर एक पाच सात मिनिटं शिजवल्यानंतर वडी छान शिजली, छान तर्री आलेली आहे. आणि आता बघा, मग अशी एकदम पाण्यासारखा होता, आता याला दाटसरपणा हलकासा आला आहे. फक्त एकदा वडी कशी शिजली आहे तर हे बघा, छान वडी शिजलेली आहे. कोथिंबीर पेरूयात वरून आणि आपला हा मस्त पाटवडीचा रस्सा तयार झाला आहे. भात असेल, भाकरी असेल, चपाती असेल, कशाबरोबर पण मस्त लागतो. घरामध्ये काही भाजी नसेल तर हा झणझणीत असा पाटवडीचा रस्सा करून बघा. पाहुण्यांसाठी सुद्धा करू शकता, इतका जबरदस्त लागतो. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.